हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते आणि हा चातुर्मास यंदा सुरू झालेला आहे. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या चार महिन्यांच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. या चार महिन्यांमध्ये काही गोष्टी आवर्जून कराव्या असं म्हटलं जातं आणि काही गोष्टी अजिबात करू नये असं सांगितलं जातं. पण नक्की काय करावं आणि काय करू नये याचा गोंधळ सगळ्यांचाच होतो. याचीच माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. मंडळी, दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा देवांचा दिवस असतो. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवांचे कार्य चालू असताना पालन करतात. भगवान विष्णू हे निष्क्रिय असतात, म्हणून चातुर्मासाला विष्णुशयन असं म्हटलं जातं. चातुर्मास म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, मग श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. ही झाली चातुर्मासाबद्दलची प्राथमिक माहिती. सतरा तारखेपासूनच चातुर्मास सुरू झालेला आहे. तर चातुर्मासात काय करू नये? या चार महिन्यात शुभविवाह आणि साखरपुडा यासारखी शुभ कार्य करू नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन घराचा गृहप्रवेशही करू नये. चातुर्मासच्या काळात आपल्या सून किंवा मुलीला निरोपही देत नाहीत, हे अशुभ मानले जाते. तसेच चातुर्मासात मुंडन, उपनयन संस्कार करणे सुद्धा निषिद्ध आहे. चातुर्मासात नवीन दुकान, नवीन काम करणे टाळावे. मग चातुर्मासात नक्की करायचं काय? तर चातुर्मासात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा सेवा केल्याने मनोकामना पूर्ती होते. चातुर्मासामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं. रोज स्नान करून पूजा करावी. त्याचबरोबर ध्यान, जप, व्रतवैकल्ये हे सर्व चातुर्मासाच्या काळामध्ये करावं. म्हणून तर चातुर्मासात वेगवेगळे व्रत सांगण्यात आलेले आहेत. चातुर्मासामध्ये कुठला ना कुठला नियम नक्की करावा आणि तो पाळावा. हे चार महिने ईश्वराला समर्पित करून तसेच आचरण ठेवावं. चातुर्मासाच्या काळात मांस मद्य करू नये, कांदा लसूण असे तामसिक गोष्टींचे सेवन करू नये. सात्विक आहार घ्यावा, म्हणजेच मनाची चंचलता कमी होते. एक एक वेळ भोजन करणे तसेच एकवाळी भोजन करावे. मिश्र भोजन म्हणजेच सर्व पदार्थ एकत्र घेऊन त्याचा काला करून भोजन करणे. बऱ्याच स्त्रिया चातुर्मासात एकधान्य राहतात.
या सगळ्यांचा हेतू एकच आहे की माणसाचं मन पूर्णपणे ईश्वरचरणी लावावं. त्यासाठी बाकी सगळ्या गोष्टी कमी कराव्या. जिभेचे आणि मनाचे चोचले न पुरवता जेवढं आरोग्यासाठी हवंय तेवढंच भोजन करून ईश्वराची सेवा करावी. आता सगळ्यांनाच एवढं कडक उपवास करणं जमत नाही, तर काही वेळेला काही पदार्थ खाल्ले जात नाहीत, जसं की वांगी, कांदा, लसूण, पांढरे पावटे, घेवडा, चवळी या गोष्टी खाल्ल्या जात नाहीत. चातुर्मासाचा एकच हेतू आहे की आपलं आरोग्य चांगलं राहावं, मन शुद्ध राहावं, आपली ईश्वरप्रती भक्ती वाढावी. म्हणूनच हल्लीच्या धावपळीच्या जगात जास्त नियम पाळले जात नाहीत, तरी काही काही गोष्टींचं पालन तुम्ही नक्की करू शकता. जसं की कोणत्याही व्यसनापासून दूर राहायचं, मांस मच्छीचं सेवन करू नये, यांसारखे छोटे छोटे नियम पाळून मनाला प्रसन्न ठेवत चला. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.